नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीत अशा बऱ्याच अभिनेत्री आहेत ज्यांनी आपल्या अभिनयाने एक काळ गाजून या क्षेत्राला कायमचा रामराम ठोकलेला पाहायला मिळाला. 90च्या दशकात मराठी सिनेसृष्टीची नायिका अर्चना जोगळेकर याही त्यातल्याच एक म्हणाव्या लागतील, कारण ऐन प्रसिद्धीच्या काळात अर्चना जोगळेकर यांनी लग्न करून अमेरिकेला जायचा निर्णय घेतला. त्यामुळे आज त्यांच्याबद्दल काही माहीत नसलेल्या गोष्टी आपण जाणून घेऊया. अर्चना जोगळेकर यांच्या पतीचे नाव डॉक्टर निर्मल मूल्य असे आहे. लग्नानंतर अर्चना जोगळेकर या त्यांच्या पतीसोबत अमेरिकेमध्ये स्थायिक झाल्या. त्यांना एक मुलगा असून तो एक प्रसिद्ध खेळाडू आहे आणि याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नसेल. अर्चना जोगळेकर यांच्या मुलाचे नाव ध्रुव असे आहे. ध्रुव हा 24 वर्षाचा असून तो एक प्रसिद्ध टेनिस प्लेअर आहे. टेनिस खेळातच ध्रुवने त्याचे करिअर घडवले आहे. गेल्या 4 वर्षापासून तो पुर्तगाल, स्पेनच्या टुर्नामेंट्स खेळत आहे. US tennis player म्हणून तो त्याचे नाव लौकिक करत आहे. तर तुम्ही अभिनेत्री अर्चना जोगळेकर यांचे चित्रपट पाहिलेत का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.